नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांच्या माहे जुलै महिन्याच्या वेतनासंदर्भात मोठी अपडेट्स, महागाई भत्ता फरक, वेतन आयोग फरक बाबत परिपत्रक निर्गमित. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सन 2024 ते 25 या आर्थिक वर्षातील माहे जुलै 2024 या महिन्याचा वेतन व भत्ते, निवृत्ती वेतन, सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता, महागाई भत्ता या बाबीचा खर्च भागविण्यासाठी शासनाने संचालनालयाच्या स्तरावर उपलब्ध करून देण्यात आला आहे. दिलेल्या तरतुदीच्या अधीन राहून प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्याकडून खालील लेखाशीर्षाखाली सोबत जोडलेल्या तक्त्यात दर्शविलेल्या तरतुदी संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी सर्व बाबींना खर्च करण्यास अनुमती देण्यात येत आहे. सदरील निधी खालील अटीच्या अधीन राहून खर्च करण्याबाबत संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांना कळविण्याच्या उद्देशासाठी अनुदान मंजूर आहे. त्या व्यतिरिक्त इतर उद्देशासाठी खर्च करता येणार नाही. सदर खर्चाचा प्रगती अहवाल मासिक निधी विवरणपत्रानुसार संबंधित अधिकाऱ्याने लेखाशीर्षनिहाय कोषागार प्रमाणक क्रमांक व दिनांकासह दरमहा 10 तारखेपर्यंत सादर करावा. तसेच खर्च मेळावा त्रैमासिक अहवाल विहित प्रपत्रात नियमितपणे सादर करावा. वेतन अनुदानाची थकबाकी अदा करताना अनुक्रमांक 4 नियम 39 टीप 4, अनुक्रमांक 5 नियम 39 टीप 5 तसेच अनुक्रमांक 6 नियम 4 प्रमाणे सक्षम प्राधिकाऱ्यांची मान्यता घेऊन अनुदान अदा करावे. वितरित करण्यात आलेल्या तरतुदीमधून आपल्या स्तरावर कोणत्याही प्रकारची कपात करण्यात येऊ नये. वरीलप्रमाणे मंजूर तरतुदी संगणक वितरण प्रणालीवर वितरित करण्यात आलेल्या आहेत. तसेच सदरचे ज्ञापन शिक्षणाधिकारी प्राथमिक सर्व यांच्या शालेय पोषण आहार योजना व सर्व शिक्षा अभियानाअंतर्गत यांच्या ईमेलवर देण्यात आलेली आहे. वितरित केलेले अनुदान केवळ वेतन व भत्ते, निवृत्ती वेतन, सातवा वेतन आयोगाचा पाचवा हप्ता, भविष्य निर्वाह निधी क्रमांक असणाऱ्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या भनिनी खात्यात जमा व ज्या कर्मचाऱ्यांचे DCPS NPS खाते आहे अशांना रोखीने अदा करणे. जानेवारी 2014 ते जून 2024 अखेरचा महागाई भत्ता फरक तसेच नियमित वेतनासाठी असून यामधून अन्य कोणतेही देयक अदा करण्यात येणार नाही. धन्यवाद.